Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूपच भन्नाट आणि रंगतदार अशी चिंचेची चटणी. कलर तर पाहूनच तुम्ही थक्क झाला असाल, इतका छान कलर हिला आलेला आहे आणि खायला तर खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी झाली आहे. टिकायचं म्हणाल तर साधारणपणे ही चटणी अशी फ्रीजच्या बाहेर जर ठेवली तर एक महिना आरामात टिकते आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर कमीत कमी पाच ते सहा महिने ही चटणी आरामात टिकते. चला तर मग वेळ न घालवता झटपट या चटणीची रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी फ्रेश अशी चिंच घेतलेली आहे. ही चिंच मी सहा महिन्यापूर्वीच आणून ठेवली होती एका डब्यामध्ये, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये मी गुंडाळून ठेवली होती. या पद्धतीने जर तुम्ही चिंच स्टोअर केली तर ही चिंच अगदी दीड ते दोन वर्ष आरामात अतिशय व्यवस्थित अशी राहते. यामधील काही चिंच मी आता काढून घेतली आहे. साधारणपणे दीडशे ते दोनशे ग्रॅम एवढी ही चिंच असेल. चिंच साठवताना मी यावरती हलकेसे मीठ लावले होते, पण तरीही चिंचेमध्ये काहीतरी घाण वगैरे असू नये म्हणून मग मी थोडीशी जी चिंच आहे ती एक ग्लास पाण्यामध्ये मस्त अशी आपल्याला चिंच जी आहे ती धुवून घ्यायची आहे. जर काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाते आणि नंतरच मग हिला आपल्याला फ्रेश पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास चांगले फ्रेश असे पाणी घेतले आहे आणि त्या पाण्यामध्ये ही चिंच टाकली आहे. खूप थोडीशी अशी घाण पण निघली आहे, ती घाण निघणे ही खूप गरजेची असते म्हणून चिंचेची चटणी तयार करण्याच्या अगोदर चिंच एकदा स्वच्छ थोड्याशा पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला ही चिंच जी आहे ती साधारणपणे अर्धा तास तरी भिजत ठेवायची आहे. अर्धा तासानंतर मग आता ही चिंच मी खोलली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी मस्त चिंच भिजलेली आहे. माझ्याकडे लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे, लाईट येत जात आहे त्यामुळे थोडीशी अडचण होत आहे, पण सॉरी. मस्त अशी चिंच भिजलेली आहे, अर्धा तास झालेला आहे. आता आपल्याला ही चिंच जी आहे ती हाताने थोडीशी स्मॅश करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये वगैरे घालण्याची काही गरज नाही. चिंच खूप छान भिजली की त्यावर वरचं जे चिंचेचं पाणी असतं ते खूप छान आणि पटकन निघतं. या ठिकाणी मी सर्व जी चिंच आहे ती हाताने थोडीशी स्मॅश करून घेतली आहे आणि खूप छान असा तिचा पल्प जो आहे तो निघलेला आहे. आता आपल्याला सिम्पली याला चाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी ही चिंच जी आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. ज्या भांड्यामध्ये आपण चिंच भिज भिजवली होती त्याच भांड्यामध्ये आपण आता चिंच गाळून घेणार आहोत. या ठिकाणी सिंपल वड्या करायची किंवा पुरणाची जी चाळणी आहे त्यामध्ये ही चिंच ओतून द्यायची आहे. अगदी पटकन साधी सिंपल अशी प्रोसेस आहे. एक ते दोनच मिनिटामध्ये आपल्याला चिंचेचा खमंग मस्त असा जो कोळ आहे तो मिळतो. खूप जास्त वेळ लागत नाही. दुसऱ्या चाळणीने खूप जास्त असा वेळ लागतो. या चाळणीने अगदी पटकन ही प्रोसेस पूर्ण होऊन जाते. मस्त असा चिंचेचा जो कोळ आहे तो आपल्याला मिळालेला आहे. मस्त असा घट्टसर चिंचेचा कोळ जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. आता याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि साधारणपणे दहा मिनिटाची किंवा पाच ते सहा मिनिटाची तरी एक छान उकळी याला काढून घ्यायची आहे.
जो काही चिंचेचा चोथा राहिलेला आहे तो आपल्याला घरातील जी भांडी आहेत ती घासण्यासाठी उपयोगात येतो, त्यामुळे त्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे, तो काही खराब होत नाही. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम गूळ जो आहे तो किसून घेतला आहे. साधारणपणे पाच मिनिट पाच ते सहा मिनिट मी जो चिंचेचा कोळ आहे तो छानपैकी उकळून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. जेवढी आपली चिंच छान आणि फ्रेश असेल तेवढा तिला कलर आणि चव जी आहे ती छान येते, त्यामुळे चिंच घेतानाच खूप छान अशी घ्यायची आहे. अडी अडीचशे ग्रॅम गूळ आणि एक ग्लास या ठिकाणी मी साखर टाकली आहे. या ठिकाणी थोडे मसाले घेतले आहेत, तर जिरे जिरेपूड, नंतर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे, जिरेपूड एक चमचा आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. काळे मिठाचे खडे जे आहेत ते मी अख्खेच घातले आहेत, पावडर घातलेली नाही. चिंचेच्या ह्या चटणीसोबतच ते आरामात विरघळले जातात. मध्ये मध्ये आपल्याला फक्त थोडंसं हलवत राहायचं आहे. जसं जसं आपण या चिंचेच्या कोळला हलवत राहू तसं तसं याला जो कलर आहे तो खूप छान आणि खूप खमंग येतो आणि थोडासा घट्टसरपणा येतो. साधारणपणे एक चमचा एवढं कॉर्नफ्लॉवर जे आहे ते मी खलून घेतलं होतं आणि ते या चटणीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हलकंसं यामध्ये मी मीठही ॲड केलं आहे. टेस्ट खूप छान अशी येते. आता आपल्याला फक्त एक मिनिटभरच या चटणीला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता चटणीला कलर किती छान आणि किती सुंदर असा आलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि जेव्हा ही चटणी थंड होईल तेव्हा ह्या चटणीला मस्त असे एका बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. जर तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये ठेवली तर कमीत कमी दोन ते तीन महिने आरामात फ्रेश राहते, खूप लवकर अशी खराब होत नाही. आणि आता आपण पाणीपुरी वगैरे खाण्याचे जे प्रमाण आहे ते आपले ह्या दिवसानंतर थोडेसे वाढले जाते, त्यामुळे ही चटणी ह्या दिवसामध्ये तयार करून ठेवलेली कधीही फायदेशीर ठरते. तर नक्कीच एकदा याप्रमाणे चिंचेची चटणी तयार करून पहा, खूप छान आणि खूप खमंग अशी होते आणि खूप दिवस टिकतेही. एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.